पैठण तालुक्यातील पाचोड येथे महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पैठण तालुक्यातील पाचोड येथील बुद्ध विहार या ठिकाणी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजू भुमरे, पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामूहिक बौद्ध वंदना देखील घेण्यात आली. यावेळी जिजा भुमरे, भारत शेळके, राजू खरात, विष्णू नेमाने, आबासाहेब भुमरे, दिनकर मापारी, वैजनाथ घणघाव, ग्रामसेवक श्रीकृष्ण कांबळे, दिनेश घुले, दत्ता शेळके, विशाल मोरे, प्रल्हाद तारे, बाबासाहेब वाळेकर, विशाल मगरे, सिद्धार्थ मगर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.